कोपरगाव शहरातील बस स्थानक ते डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुतळ्यापर्यंत साईड रस्त्याचे काम चालू असून सदर काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे आरोप करत शिवसेना ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख भरत मोरे यांच्यासह अनेक शिवसैनिकांनी रस्त्याचे काम बंद पाडले असून इस्टिमेटप्रमाणे काम करा, अन्यथा सदर काम होऊ देणार नाही अशी भूमिका मोरे यांनी घेतली होती. याप्रसंगी शिवसेना माजी शहर प्रमुख भरत मोरे, उपशहर प्रमुख गगन हाडा, सौरव वालझाडे, काना हाडा, पियुष सैंदाने, सोनू पाठक, निलेश वाणी, चेतन हाडा, हर्षवर्धन पंडोरे, करण पाटोळे, शाहरुख पठाण, हशम पटेल आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
कोपरगाव शहराचा मध्यवर्ती महत्वाचा रस्ता ST stand पासून ते अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत या रस्त्याचं काम तर काही दिवसांपूर्वी चालू झालं. त्यांनी खोदाई केली, खोदाईनंतर त्यांनी खडी टाकण्याचं काम चालू केलं. गेल्या 2 ते 3 दिवसापासून या स्थानिक नागरिकांनी, यातल्या व्यापाऱ्यांनी आम्हाला शिवसैनिकांनी येऊन तक्रार केली का काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे. आज खऱ्या अर्थानं आम्ही सकाळी या ठिकाणी आल्यानंतर पहिले ठेकेदार कुठे आम्ही चौकशी केली. ठेकेदार आहेत संगमनेरचे येवले, ते फोन घेत नाही. त्याच्यानंतर त्यांचे जे सुपरवायझर आहेत गवळी आणि बनसोडे यांच्याशी आम्ही संपर्क केला, ते म्हणतात काम चालू आहे. आमचे काही शिवसेनेचे जे माहितीगार आहेत, जे इंजिनियर जे या क्षेत्रामध्ये आहेत त्यांना आम्ही बोलून घेतलं आणि इस्टिमेट आम्ही नगरपालिकेकडून हे सॉरी ठेकेदाराकडून व्हॉट्सअप प्रिंट आम्ही मागून घेतली आणि त्याची प्रिंट काढली. याच्यामध्ये जो जो उल्लेख केला आहे त्याप्रमाणे काम चालू नाही. यामध्ये 80 mm ची खडी सांगितलेली आहे, 80 mm ची खडी नाही, 40 mm ची खडी या ठिकाणी वापरली. तर सदरचे ठेकेदाराचे जे सुपरवायझर आहेत ते सांगता का 40 mm चा डबल टिबल थर मारतोय आम्ही, ते बरोबर होऊन जाईल, पण कॉम्पॅक्टिंग व्यवस्थित होईल का, यामध्ये मुरूम व्यवस्थित मुरेल का, पाणी व्यवस्थित दिलं जाईल का? ठिकठिकाणी यांचे चढ उतार आहेत, ठिकठिकाणी लेवल नाही आहेत. याच्यामध्ये 6 इंच सांगितली आहे, काही ठिकाणी 1 फूट खोदाई झाली आहे, काही ठिकाणी 4 इंच खोदाई झाली आहे. कायद्याप्रमाणे किंवा मग एस्टिमेट प्रमाणे काम नाही. स्थानिक नागरिकांच्या टॅक्समधून, या जनतेच्या टॅक्समधून आपण कर भरतो आणि अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. त्यात मुख्याधिकारी साहेबांना फोन केला, ते बाहेर आहेत. इंजिनियरला फोन केला, ते बाहेर आहेत. ते 3-3 दिवस ड्युटीवर असतात कोपरगाव शहरात, परमनंट इंजिनियर नाही. त्याच्यानंतर नगरपालिकेचा साधा सुपरवायझर नाही, साधा बांधकाम विभागाचा शिपाई सुद्धा या ठिकाणी नाही. मग देखरेख कोण करणार? अशा पद्धतीने जर काम चाललं तर कोपरगाव शहरामध्ये जेव्हा प्रचंड पाऊस होतो किंवा नाले चोकोब होतात, सगळा फ्लो या दिशेने येतो आणि ते पाण्याचं प्रमाण जर इथं वाढलं तर निश्चितच कितीही चांगला रस्ता झाला तर तो वाहून जाणार आहे. त्याच्यासाठी हा रस्ता इथं उत्कृष्ट दर्जाचाच झाला पाहिजे अशी मागणी आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं, युवा सेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतोय. या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांशी बोललो, ते सांगतात आम्ही इंजिनियर बोलून घेऊ, ठेकेदार बोलून घेऊ. आज आम्ही त्यांना ते सांगितलं, सगळ्यांना बोलवा, तुम्ही सगळे आज काम बंद करा. जोपर्यंत इथं ठेकेदार इंजिनियर येत नाही आणि जोपर्यंत काम कशा पद्धतीनं एस्टिमेट प्रमाणे तुम्ही करत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू करू देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.